हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना सकाळ सकाळ हे गॅस रिपेअर करणारं माणूस आलं होतं. आम्ही त्याला बोलवलं होतं कालच, पण ते आज आले होते. सकाळ सकाळच आले होते. किती 8, 9, 8:30, 9 वाजले असतील एवढ्या सकाळी. माझी त्यावेळेस आंघोळ पण नव्हती झाली आणि आज एकतर नुसती घाई घाई चालू होती सगळ्या कामाची. दीदीकडे पण जायचं होतं, घरी पण दुसरा स्वयंपाक करायचा होता. त्याच्यामुळं गॅस ना माझा म्हणजे खराब नाही झालेला, गॅस एकदम स्लो चालायला लागला होता खूप म्हणजे खूप. आणि जो छोटा गॅस असते ना उजव्या साईडचा, तो तर कमी केला का पूर्ण बंदच होत होता. त्याच्यामुळे हे रिपेअर करण्यासाठी बोलवलं होतं. आम्ही घरच्या घरी ट्राय केलं होतं, पण ते काय झालं नाही, उलट जास्तच झालं. उलट गॅस ना तो आणखी कमी चालायला लागला. त्याच्यामुळे म्हणलं की एकदा दाखवूनच घ्यावं. तर हे नीट करायला चालू होतं आणि यांनी पण पैसे काही कमी घेतले नाही आहेत, भरपूर घेतले. किती 600 का 700 रुपये गेले, कारण जे बटन असते ना त्या बटनाच्या आतमधलं त्यांनी सगळं चेंज केलं होतं. तिथं पाणी जाऊन जाऊन ते लीक व्हायला होता म्हणा गॅस, त्याच्यामुळं तर त्यांनी सांगितलं आम्हाला की इथून पुढं गॅसवर म्हणजे बटनामध्ये जास्त पाणी जाऊ देऊ नका, कारण जास्त पाणी गेल्याच्या नंतरच ते खराब होतंय. तर इथं सगळे म्हणजे दोन्हीकडचे बटणं वगैरे चेंज करून घेतले. मग आता जो गॅस आहे तो आता एकदम चांगल्या प्रकारे एकदम व्यवस्थित चालायला लागलेला आहे. हे बघा, ही जी कांडी होती ना, हे बघा, हे जे आहे ना ते आम्ही चेंज केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आतमध्ये पाणी जाऊन जाऊन गॅस पूर्ण लीक व्हायला होता, ते आम्हाला इथं सांगत होते. त्याच्यामुळं हे पण चेंज केलं, म्हणजे दोन्ही साईडचं पण चेंज केलं. दोन्ही साईडचे मिळून 500 रुपये झाले होते. आणि त्यांची चार्ज म्हणजे त्यांचा घरी येऊन नीट करण्याचा चार्ज तो घेतला त्यांनी 200 रुपये. म्हणजे असे सगळे मिळून 700 रुपये गेले होते आमच्याच सकाळ सकाळच. आणि आता दुसरा आता इथं स्वयंपाक करायचा होता. आज कसले ती डाळीचं पीठ असते ना त्याचे उंडे करायचे होते. आईनं गावाकडूनच येताना ते पीठ आणलं होतं हरभऱ्याच्या डाळीचं.
तर इथं घेतलंय डाळीचं मोठं म्हणजे मोठं दळलेलं पीठ. ह्याच्यात टाकलेत जिरे. आबा राहू द्या, काय नाही घालायला ती, जरा दम घ्या, मी बोलायला इकडे. कांदा टाकायचा, कुटलेली लसूण आणि कोथिंबीर, कुटलेली मिरची. हां दाखवा. जिऱ्याची पूड, मीठ चवीनुसार. झालं, मळायचं आता. काय करायला कोणती चटणी?
चटणी टाकली का?
मिरची. हा टाकली की हिरवी मिरची.
पोहे जरा आबा पोहे. तर इथं आता पातेलं ठेवले, पातेल्यामध्ये पाणी टाकले आणि म्हणजे पाणी थंड आहे तोपर्यंतच खाली पाचोळा टाकलाय ज्वारीचा. आणि इकडं चालू आहेत उंडे करायला. आता ही उंडे त्या पातेल्यात उकडून घ्यायचे. तर इथं मध्ये आता उंडे टाकले तर उकडायला. तर आम्ही आता चाललो दीदीकडे सगळेजण. घंटा झाला आवरायले पप्पा, का नाही पिलू?
ओके, घंटा झाला.
घंटा झाला आवरायले तर पप्पा, कसं कळत नाही की.
तुम्ही कवा लावून घ्या, कवा लावून घ्या.
राहू द्या.
नाही नाही, निघत नाही.
थोडस मुरण.
चलो चलो माऊ चलो. आ आ काय झालंय मम्मा तिथं? पाणी कुठून यायला पाणी का मम्मा? आहे का नाही? पाठीमागं आई आबा इथं. आणि आमचं बांदर, त्याला वडू नको.
कुठे चालला मावल्या आपण?
आत्याकडे म्हणाव, आत्याकडे चाललो आत्याकडं.
कुठं चाललास तू मावल्या? कुठं चाललास तू मला मावल्या?
हात काढ. तिला ते दरवाजा उघडायचा असते. हा.
लय खुशीत असते तो घरी आल्यावर.
गाडीमध्ये भारी वाटतंय बा आम्हाला.
घरातच
गाडीमध्ये भारी वाटत आहे आम्हाला फिरायला. मावल्याला भारी वाटत आहे गाडी मंदी. आता दीदीने आईस्क्रीम आणली घरी आणल्यास.
आईस्क्रीम
ए, आईस्क्रीम खायची नाही का तुला रे? का गेमच खेळायचा?
चल चल. कसली आणली काय माहिती, एवढीशी एवढीशी आणली.
मेहुण्याला आणलाय वाटतं फ्लेवर.
घे काय.
घ्या वहिनी. हे म्हैसू घे.
हम्म.
हे धरा रे तुमच्या दोघाला.
तुला जास्त नाही पिल्लू.
आणि तुला हो इधर इथं आहे की.
आदित्य. हे आणखी एक, आणखी पिल्लूला. नाही नाही नाही.
नाही नाही, तिला नाही, ह्याच्यातलीच.
ए नका नका. नाही, इतकी गार काय करायची तिला?
थांब एक मिनिट पिल्लू, मला बघू दे.
तिला द्या, तिला आधी द्या.
तिला पहिलं.
इतकी गार लेकराला सर्दी व्हायची. नाही काय गरम आहे आता काय. काय गरम आणि काय.
आता पुसून ठेवू त्याला.
खाऊ दे, खाऊ दे. आ, छान लागायला का गार लागायला?
कसं लागलं पिल्लू? मऊ.
उघडे पाटीलला कसं लागतंय? चमच्याने खा की.
आधीचा.
पिल्लू परी.
जर माझ्या चमच्यात खा. खा ना, खा तू, तू खा. आणि काय करते या? काय खायचं असलं का नाही, आधी आपण खाणार आणि रिकामं बोट आमच्या तोंडात घालणार.
<laughs> आटली आगाव आहे. रिकामा बोट तोंडात घालते, स्वतः खाती पहिलं, रिकामा तोंड आमच्या तोंडात घालते.
हा.
आणि मनात आलं तर मग ते बिस्किट आपण तोडून खाणार, पुन्हा दुसऱ्याला तोडायला लावणार.
म्हैसूला देते पण.
मला पण देते.
हा.
सगळ्याला देते.